नमस्कार, तर बघूयात कांदा मार्केटचे बाजारभाव. राज्यामध्ये जर बघितलं तर मार्केटची रेंज काय आहे ते आपण बघूयात. धाराशिवमध्ये बघा सरासरी 1300 तर जास्तीत जास्त 1600 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अमरावतीमध्ये बघा सरासरी 1200 तर जास्तीत जास्त 1400 रुपये मार्केट जे अमरावतीमध्ये पाहायला मिळत आहे. 400 क्विंटलची आवक या ठिकाणी जवळपास आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर कराडमध्ये 1300 सरासरी तर जास्तीत जास्त 1300 ते 1400 रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. 123 क्विंटलची आवक कराडमध्ये आलेली आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभावामध्ये या ठिकाणी बदल होणे अपेक्षित आहे, मात्र बाजारभाव तेवढेच आहे. शिरूरमध्ये सरासरी 1150 तर जास्तीत जास्त 2300 रुपये मार्केट शिरूरमध्ये आहे. या ठिकाणी 2500 क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर ज्या खेड चाकणमध्ये सरासरी 1200 तर जास्तीत जास्त 1500 रुपये मार्केट आहे. या ठिकाणी 1100 क्विंटलची आवक जवळपास आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे मुंबईमध्ये सरासरी 1450 तर जास्तीत जास्त 2100 रुपये मार्केट या ठिकाणी आलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद सर्वांचे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.